तांबूस पिवळा गरमागरम बटाटेवडा पाहिल्यानंतर ज्यांच्या तोंडाला पाणी सुटत नाही तो माणूस हिमालयात निघालेला असेल, कारण गरमागरम बटाटेवडा पाहिला की तोंड खवळणारच. आज जागतिक वडापाव दिन आहे, पण ज्यांना वडापाव आवडतो त्यांच्यासाठी रोजच वडापाव दिन असू शकतो. वडापाव ज्यानं खाल्ला नाही त्यानं जगण्याचा आस्वादच घेतला नाही असं म्हणावं लागेल. Kolhapur आत फेमस असलेल्या अनेक वडापावच्या ठिकाणी आजच काय नेहमीच खवय्यांची मोठी गर्दी असते. आजच्या जागतिक वडापाव दिनानिमित्त हे चविष्ट विशेष वृत्त. कांदा, लसूण, आलं, मिरची आणि उकडलेला बटाटा यातून भन्नाट चव आलेला गोळा, मग तो बेसन पिठात घोळलेला, त्यानंतर उकळत्या तेलात खरपूस तळलेला गरमागरम बटाटेवडा, त्याच्यासोबत मीठ मारलेली तळलेली मिरची आणि अस्सल कोल्हापुरी चवीचा पेटीपाव. बास, नाद खुळा. एखादा जरी कोल्हापुरी वडापाव खाल्ला तरी पोट तुडुंब भरतं, शिवाय रसनाही तृप्त होते. वडापाव ही डिशच अशी आहे की कुणाही आबालवृद्धांना आवडते, खिशाला परवडते आणि चरचरीत टेस्ट देते. कष्टकऱ्यांच्या पोटाला आधार, कॉलेज मित्रांच्या कॅन्टीनमधला आवडता प्रकार, नाटकवाल्यांचा किंवा चित्रपटाच्या इंटरवलमधला आवडीचा मेनू म्हणजे बटाटेवडा. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा कोणत्याही वेळी मिळणारा वडापाव म्हणजे स्ट्रीट फूडवरील बेस्ट सेलिंग आयटम असतो. वडापावचा इतिहास, त्याची सुरुवात याबद्दल आता बोलायलाच नको, कारण वडापाव ही बोलायची किंवा ऐकायची गोष्टच नाहीये मुळी. वडापाव तयार होताना बघणं आणि नंतर तो चवीनं खाणं यासारखं सुख असत नाही. श्यामचा वडा, दीपक वडा, शीतल वडा, झाडाखालचा वडा, छकुली वडा, चारुदत्त वडा, तुकाराम वडा, अनेगा वडा, आपली आवड वडा, प्रियदर्शनी वडा, सत्यम वडा, अवंती वडा अशी Kolhapur आतील अनेक वड्यांची फेमस ठिकाणं म्हणजे खवय्यांसाठी खऱ्या अर्थानं हॉटस्पॉट आहेत. आजच काय पण रोजच Kolhapur आत वडापावच्या गाडीवर गर्दी पाहायला मिळते. केवळ Kolhapur चा विचार करायचा झाला तर दररोज सरासरी 75 ते 80 हजार वडे विकले जातात. कोकणातील वडापाव वेगळा असतो तर मुंबई वडापावची वेगळीच ख्याती. पण Kolhapur आत मिळणारा भला मोठा गरगरीत बटाटे वडा आणि पेटीपाव हे कॉम्बिनेशन भन्नाट म्हणावं लागेल.
त्यामुळं जागतिक वडापाव दिनाच्या निमित्तानं आपल्या तोंडात वडापाव पडो हीच शुभेच्छा.